नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला थांबल्यामुळे थांबलं समजलं असेल व्हिडिओ कशाबद्दल आहे. व्हिडिओ असे यासाठी म्हणजे गणपतीसाठी आता तुम्ही गावी जाणार आहात तर रोडची काय अवस्था आहे मध्ये मध्ये ती तुम्हाला दाखवणार आहे. रोडची अवस्था म्हणजे mangav ते पेणपर्यंत रस्ता खराब आहे. माणगावच्या पुढे रस्ता एकदम अप्रतिम आहे, चांगला आहे, तुम्ही लगेच जाऊ शकता. पण माणगावपर्यंत तुम्हाला जायला खूप हाल सोसावे लागणार आहेत, कारण मध्ये मध्ये खड्डे आहेत. रस्ता चांगला आहे, मध्ये मध्ये काय काय पॅच खराब आहे ते मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. ते पहा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या गाडीच्या स्पीड लिमिटवर जरा त्याच्यावर लक्ष नका देऊ, तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि गणपतीला जात आहे तर सुखरूप जावं, हा प्रवास तुमचा सुखरूप व्हावा गणपतीसाठी, एवढेच बाप्पाकडे प्रार्थना करतो. चला मग व्हिडिओ पाहूया आणि शेवटला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, माणगावच्या पुढे ना मध्ये मध्ये road खराब खूप आहेत. हे बघा, असे मध्येच वन वे आहे, असं जायला लागतं. खडीचा रस्ता आहे बघा, मध्ये मध्ये चांगला आहेत, मध्ये मध्ये खराब आहेत. आणि एक लेननी चालवायला काढायला लागतं ना दोन्ही साईडच्या एक. असे खड्डे येतात मध्ये मध्ये आणि त्यामुळे ट्रॅफिक होते जास्त. आता पण ट्रॅफिक आहे, तर गणपतीमध्ये काय होईल या रस्त्यांमध्ये अवस्था गणपतीला जाणाऱ्या गावल्यांची.
हो हा
अलिबाग रोहा मुलुंड, चला जाऊया अलिबागला डायरेक्ट.
अलिबागला.
हो नाईस.
आपण असं केलं असं अलिबागला जाऊन बोटिंग टाकून
<laughs> हां, पण तेवढाच आपण तेवढ्या मुंबईला पोहोचू शकतो.
सेम रे काय.
हम्म. हे बघा रस्त्याची हालत बघा, रस्त्यांची हालत बघा. हे बघा, हे रस्ते आहेत मुंबई गोवा. कोकणवाल्यानो लवकरात लवकर या गावाला, कारण ट्रॉफिकमध्ये फसू शकता तुम्ही. हा आता मध्ये चांगला road लागला आहे, तरी पण मध्ये मध्ये हा बघा,
ओ my God.
हे मध्ये मध्ये येतात स्पीड ब्रेकर खड्डे आहेत. ते बघा, बघा कसे कट मारतात आहे. वरून मुंबई ट्रेन, कोकण रेल्वे. हे बघा असे मध्येच मोठे खड्डे येतात. हे बघा, हे बघा, हे बघा, दोन्ही साईडला खड्डे. रात्रीचे का दिसत नाही. आम्ही रात्रीचे गेलो तेव्हा मला काहीच दिसलं नाही आणि व्हिडिओ काढायला पण नाही भेटले रात्रीचे, कारण खूप अंधार होता, अंधार पण काही दिसत नव्हता, त्यामुळे व्हिडिओ काढले नाही. आता जाता वेळी दाखवतो मला रस्ते. mangav ते पण पेणपर्यंत रस्ता खराब आहे फक्त, बाकी माणगावच्या पुढे एकदम रस्ते भारी आहेत. हा बघा परत आला रोडची अवस्था बघा परत. हे बघा असे road आले ना की भरपूर टाईमपास होतो.
देव का एकदा mangav गाठ लाव ना, काही विषय नाही तुमचा, मग तुम्ही लगेच गावाला आरामात पोचू शकता. बघा खड्डे कसे आहेत म्हणजे बघा, थोडासा चांगला तो थोडासा चांगला आला की परत खराब. ह्याच्यात आपला खूप टाईम जातो.
तिथं त्याला.
हे बघा हे बघा हे बघा. आणि हा परत वन वे road आहे, दोन्ही साईडच्या गाड्या येणार, तर ट्रॅफिक होणारच आहे गणपतीमध्ये खूप सारा. गणपतीमध्ये आपण दाखवणार रस्त्याचे व्हिडिओ, सकाळीच निघेल मी जरा, नंतर मध्ये आलो तुमच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता रस्त्याच्या काय आहे ते, म्हणून आलेलो. बघा रस्ता चांगला आहे आता, पुढे परत खराब असणार. हे बघा आला परत खराब रस्ता, अवस्था बघा ब्रिजवरती ह्या अवस्था असते मध्ये मध्ये. गाडी सुसाट ठेवू शकत नाही, जास्त फास्ट पण नाही मारू शकत, कारण मध्ये खड्डा नाही तर road खराब येतो पॅच. बघा एकदा गाडीची लेन तुटली ना पलवल्याची, ओके बघा आता चांगला आला, त्या साईडला पण खराब आहे. आता हा चांगला road आहे थोडक्यात. असा मध्येच चांगला भेटतो, मध्येच खराब भेटतो. आता हा चांगला आहे, तर तुम्हाला खराब आला की दाखवतो. असा road भेटला ना काय लावा लावर काय पाच तासात सुंदर. त्या गाडीला ले लेटताना पिकअप भेटला सुसाट, तर काय वाटत नाही. तर मध्ये कसं खड्डे आले की परत पिकअप पडायला लागतो. गजब का सुंदर road, असा road भेटायला पाहिजे होता गावाला. आणि मुंबई, आता मुंबईला चाललो आहे का गावाला मी रात्रीचा गेलो तर काय दिसला नाही आपल्याला. तिकडे road पण सेमच आहे असा सेम, जरा मध्ये मध्ये खराब आहे, कारण तो दोन्ही रस्ते एकत्र होतात ना, म्हणून जरा खराब होतो, मध्ये मध्ये पॅच खराब आहे. रस्ता काय रस्ता काय मजा येते बाबा गाडी चालवायला. चांगला road आला की ना थोडा असा असे खड्डे येतात बघा, रस्ता संपला की असे असे मोठे कॅच येतात, मग अशी गपचूप गाडी काढायला लागते. बघा खड्डे बघा कसे आहेत. आता परत हा वन वे झाला, येणारी गाडी जाणारी गाडी सिंगल सिंगल लेन.
मुंबईमध्ये road भारी झाला, मुंबईमध्ये जरा खराब आहे. होईल लवकरात, किती वर्ष लागतात त्या रोडला. हा road चांगला वाटला. म्हणजे असा होत आहे म्हणून गाडी सावकाशच ठेवलेली बरी आहे. हे बघा रस्त्याची अवस्था, मध्येच पॅच खराब येतात, मी जास्त पलवू पण नाही शकत गाडी. पलवली की पलवली, पुढे यायलाच पाहिजे मोठा डोंगर खड्ड्याचा. आला परत खराब road, एवढा पॅच खराब आहे बरं. तुम्हाला मी मध्ये मध्ये खराब पॅच आहे ना तेवढं दाखवतो, बाकीचा road चांगला आहे मध्ये मध्ये, पण मध्येच खड्डे आहेत ना. तुम्ही स्पीडला ठेवणार गाडी आणि अचानक भयानक road खराब येतो, मध्येच खड्डे येतात मोठे मोठे. हे बघा आता चांगला road आहे बघा. पण सुसाट गाडी ठेवतो पुढे फास्टमध्ये, road चांगला आहे म्हणून. आणि असे बघा, बघा असे अचानक अचानक असा पट्टा मध्ये ना खराब येतो बघा, आता बरं खड्डा रस्ता, म्हणून गाडी सावकाश ठेवायची मध्येच. आता येतो तो येतो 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 रायटिंगचा येतो. अशक्य सुंदर road, बरोबर. Mumbai Goa highway. ह्या मुंबईत पटरे असतात, पटरीला त्याला रस्ता तो पाय पाय पाहायला साईडला, त्या मुंबई गोवा हायवेच्या मागे रोडला लावलेत बघा किती सरकारला अक्कल आहे. ते पण वर खाली झाले ते बघा, दबले सर्व.
कधीपासून road चांगला होतोय हा.
आणि जो पोरी बसणार ना त्याच्यावर.
बसतात पोरे. बघा road, बघा road. परत आपला चांगला road आला आहे आता. परत चांगला road होता, परत दोन मिनिट अंतरावर परत खराब. हा बघा road कसा आहे.
ह्याच्यानं तुला कम्फर्टेबल वाटतंय काय?
हम्म एवढा काय नाही, बोचा लुकतं मध्ये मध्ये.
हा, हो तर दुखतोय.
चांगला road.
हा, नाही आला वाटतंय.
हा आता नांगोट नेला ना.
हा, हात ना कुठे लय रस्ता बेकार आहे.
हा बघा रस्ता वन साईड.
मोठे मोठे खड्डे पण आहेत.
हा बघा खड्डे खड्डे, खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डे. <laughs> हा ब्रिज होईल तेव्हाच हा काम चांगला होईल, हा road होईल. घेऊ काय बकरीला कापायला घेऊ काय? साकट आहे हा मस्त आहे.
बकरा पण
रस्ता बघा किती घाण आहे बघा. आई झावला एवढा रस्ता खराब आहे बघा. आई
तुला ना हे लागतं रे, सायलेन्सर जो आहे ना, हा तो सायलेन्सर आपटतो.
हम्म हा खालचं ते लागतं. हम्म
मला आता समजलं, म्हणजे आवाज येतो ना तो सायलेन्सर काय, कारण सायलेन्सर लय खाली आहे ना ते.
हम्म आता हे खड्डे परत बुजवतील गणपती पुरता, परत सोडून देतील. एवढं उड उकरवला ना काय. हे बघ सपाट करतोय आता, हा सपाट करतोय बघ. हे सपाट करतात तेवढ्यापुरते टाकतील गणपती पुरता, परत ते हालत होणार आहे गणपती परत. हे बघा रस्ता तिकडून बाकी खराब खराब आहे, एकदम भारी road, चांगला road लागला. नॉर्मल डेला एवढा ट्रॉफिक होतं इकडे, तर सणांना काय होईल, कारण हा वन वे road आहे, दोन्ही साईडनी गाड्या येतात, सिंगल लेननी जायचं आहे. मध्ये खड्डे पण आहेत, मग गाड्या सावकाश होते. बघा रस्ता खराब आहे मध्ये बघा.
अशा पॉईंटला जास्त ट्रॅफिक होते. हे बघा, हे रस्ता बुजवायचं काम चाललंय आता, खड्डे गणपतीसाठी. हे बघा, परत ते पाहुणे पाऊस असला तर तर वर येणार परत. परत चांग चांगला road लागला.
अं, काय केलं माहितीये, दीड वाजता काउंटर संपतो, दीड नंतर मग जेवलो, डबा खाल्ला, लगेच निघालो.
हम्म. हम्म.
मॅडम बोलले जा झोप जा, झोप नाही झाली ना. नाही चल बरोबर आहे, दिवस पण फुकट नाही गेला.
गाडी बंद पडलेली आहे रस्त्याला. हा बघा रस्ता, हायवे हायवे हायवे, या या या. लागला चांगला road परत. पावसामुळे आता थांबलो, रेनकोट घालतोय आता आम्ही.
हे पुढचा लेफ्ट आहे.
सुंदर road आहे आता. आता काही काही जास्त जास्त मध्ये खड्डे नाही. डायरेक्ट
अर्ध्या तासानंतर लेफ्ट आहे.
अर्ध्या तासाने लेफ्ट आहे. चला भेटू पुढे. ए पोरा, काय करते तू? हेल्मेट वा नाही आहे वो. हो, दगडा आहे दगडा.
ए लावडा ए.
वाशी नाक्याला पोचलो आता आम्ही. म्हणजे वाशी नाकाच्या पाडलेलं आहे मच्छी मार्केट नाही. आता पुढे अजून भरपूर लांब जायचं आपल्याला अजून. आता पुढे रस्ते चांगले आहेत.
काय ना, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ मी अर्ध्यात मुंबईच्या पुढे पुढे दाखवला नाही, कारण मुंबईच्या पुढे चांगले road आहेत प त्याच्या पुढे तर मी ते काय कॅप्चर केलं नाही, तेवढे ख खराब होते तेवढेच कॅप्चर केले आहेत. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. आंब्याचा बाटा.